ठाणे लोकसभा मतदारसंघात महायुतीचे उमेदवार नरेश म्हस्के यांच्या नावाची जाहीर घोषणा झाल्यानंतर नवी मुंबईच्या भाजपच्या पदाधिकाऱ्यांनी आज राजीनामा दिल्याची बातमी समोर येते. शिवसेना शिंदे गटाचे लोकसभा मतदारसंघाचे उमेदवार नरेश म्हस्के हे उमेदवार म्हणून मान्य नसल्याचं पदाधिकाऱ्यांनी नाराजी व्यक्त केली आहे. संजीव नाईक सक्षम उमेदवार असताना नरेश म्हस्के यांना उमेदवारी का, असा सवालही त्यांनी उपस्थित केलाय. निवडणुकीत म्हस्के यांचं काम करणार नाही असा भाजप पदाधिकाऱ्यांनी आक्रमक असा पवित्रा घेतलाय. आमदार गणेश नाईक यांच्यासमोर पदाधिकारी यांनी आक्रोश केलाय. आमदार गणेश नाईक यांच्या नेतृत्वाखाली क्रिस्टल हाऊस येथे भाजपाचे माजी नगरसेवक व पदाधिकाऱ्यांची बैठक सुरू असतानाच ठाणे लोकसभा मतदारसंघाचे मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या शिवसेना गटाचे उमेदवार नरेश म्हस्के हे क्रिस्टल हाऊस येथे पोहोचले. यावेळी त्यांच्या समवेत माजी आमदार रवींद्र फाटक, आमदार प्रताप सरनाईक व भाजपाचे ठाणे शहर जिल्हा अध्यक्ष संजय वाघुले हे उपस्थित होते. मात्र एकीकडे त्यांची नाईक यांच्याशी चर्चा सुरू असताना दुसरीकडे मात्र पदाधिकाऱ्यांचा आक्रोश व रोष पाहायला मिळत होता. या आक्रोशातील वातावरण क्रिस्टल हाऊस येथे संपूर्ण पाहायला मिळत होते. यावेळी भाजप पदाधिकाऱ्यांची भेट न घेता उमेदवार नरेश म्हस्के, माजी आमदार रवींद्र फाटक व आमदार प्रताप सरनाईक यांना क्रिस्टलच्या मागच्या दाराने ठाण्याकडे रवाना व्हावं लागलंय. प्रतिकूल परिस्थितीत महाकष्टाचं काम करून कोकणातील आंबा उत्पादक शेतकरी आपल्याकडे येतात. या शेतकऱ्यांना मदतीचा हात देण्याबरोबरच शहरवासियांना अस्सल आंबा पुरवण्याचं काम गेली 17 वर्ष आंबा महोत्सवाच्या माध्यमातून सुरू आहे. तेव्हा शेतकऱ्यांच्या या चळवळीला बळ देण्यासाठी ठाणेकरांनी आंबा महोत्सवाला आवश्यक भेट द्यावी असं आवाहन आमदार संजय केळकर यांनी केलंय. बुधवारी 1 मे या महाराष्ट्र दिनी चिमुकल्या पंचकन्यांच्या हस्ते पूजन करून आंबा महोत्सवाचं उद्घाटन करण्यात आलंय. महाराष्ट्र राज्य कृषी विभाग आणि कृषी पणन मंडळ पुरस्कृत तसेच संस्कार सेवाभावी संस्था व कोकण विकास प्रतिष्ठानच्या वतीने 1 मे ते 12 मे या कालावधीत ठाण्यातील गावदेवी मैदानात भव्य आंबा महोत्सवाचं आयोजन करण्यात आलंय. या महोत्सवाच्या उद्घाटनाप्रसंगी आमदार केळकर बोलत होते. यावेळी कमल संजय केळकर, निरंजन डावखरे, प्रदेश प्रवक्ते केशव उपाध्ये, भाजप जिल्हाध्यक्ष संजय वाघुले, माजी उपमहापौर सुभाष काळे, अशोक भोईर, ठाणे जिल्हा हाऊसिंग फेडरेशनचे अध्यक्ष सीताराम राणे, कोकण विकास प्रतिष्ठानचे राजेंद्र गावडे, भाजप ठाणे शहर उपाध्यक्ष महेश कदम, सचिव सचिन पाटील, मनोहर सुखदरे, व्यापारी सेलचे मितेश शहा, भाजप युवा मोर्चा अध्यक्ष सूरज दळवी, सचिन केदारी, समतोलचे विजय जाधव आदी उपस्थित होते. यावेळी केळकर यांनी कोकणातील शेतकऱ्यांच्या पाठीशी उभे राहण्यासाठी ही चळवळ सुरू ठेवल्याचं सांगितलंय. कार्यक्रमाचं सूत्रसंचालन करून ऋषी देसाई यांनी मालवणी भाषेत आंबा महोत्सवाचं गाऱ्हाणं घातलंय. तर आमदार निरंजन डावखरे आणि केशव उपाध्ये यांनी देखील आंबा महोत्सवाच्या चळवळीचं कौतुक करीत शेतकरी बांधवांना शुभेच्छा दिल्या आहेत.
वर्ष आहे आणि ही एक प्रकारची चळवळ जी आहे आंबा महोत्सवाच्या निमित्ताने, त्याचा आज सुरुवात झाली. 12 मे पर्यंत ठाणेकरांना आमच्या या कोकणामधला आंबा उत्पादक शेतकरी निरनिराळ्या ठिकाणचा आंबा घेऊन आले, देवगड, रत्नागिरी, मालवण, सावंतवाडी, दापोली, सगळीकडचे. आणि दरवर्षी ठाणेकर खूप विश्वासाने या ठिकाणी येतात, पाठबळ देण्यासाठी येतात. शेतकऱ्यांना देखील योग्य तो भाव मिळतो आणि ठाणेकरांना देखील चांगला दर्जेदार आंबा जो आहे तो मिळतो. आणि त्याच्यामुळे ही एक प्रकारची दोघांचा मेळा आहे, शेतकरी आणि ग्राहक. आणि तो मेळा भरवण्याचं काम कृषी विभाग असेल, पणन विभाग असेल, यांना आम्ही बरोबर घेऊन हे गेली 17 वर्ष करतो. आणि विश्वासार्हतेच्या जोरावर हक्काने ग्राहक जो तो येतो, त्याला ही खात्री असते की आपल्याला चांगला योग्य प्रकारचा आंबाच मिळेल, आडीतलाच आंबा या ठिकाणी डायरेक्ट मिळेल, कुठेही त्याच्यावर प्रक्रिया केलेली नसेल आणि त्याच ठिकाणचा आंबा मिळेल. आणि त्यामुळे आजपासून सुरू झालेल्या आंबा महोत्सवाला मी आवाहन करेन ठाणेकरांना की आपण अवश्य भेट द्या, आपण अवश्य या चळवळीमध्ये सहभागी व्हा आणि आपण अवश्य या ठिकाणच्या आमच्या आंबा उत्पादक शेतकऱ्याला 9 वर्षापासून जरी पीक हातामध्ये कमी येत असलं निरनिराळ्या हवामानाच्या कारणामुळे, तरी देखील हा जिद्दीने या ठिकाणी आंबा उत्पादक शेतकरी येतो, त्याला पाठबळ द्या आणि त्याच्या या सगळ्या उत्सवामध्ये आपण सहभागी होऊन या चळवळीला पाठबळ द्या.
सर्व नागरिकांना आवाहन करण्यात येत आहे की सध्या डासांमार्फत पसरणाऱ्या डेंग्यू या आजाराचा प्रसार रोखण्यासाठी प्रत्येकाने पुढीलप्रमाणे कार्यवाही करावी. डेंग्यू आजार एडिस इजिप्ती हा डास चावल्याने होतो. या डासांची पैदास साचलेल्या किंवा साचवलेल्या स्वच्छ पाण्यामध्ये होते. 8 दिवसांपेक्षा जास्त दिवस पाणी उघडे व साचून राहिल्यास त्यात डास अंडी घालतात. अंड्यांच्या अळ्या तयार होऊन पुढे डास तयार होतात. यासाठी आपल्या घरातील पाणीसाठे, उदाहरणार्थ बॅरल्स, पिंपे, टाक्या, हौद, रांजणे इत्यादी दर आठवड्याला रिकामे करून घासून पुसून कोरडे करून पुन्हा भरावे. एक दिवस कोरडा दिवस म्हणून पाळावा. पाणीसाठ्यांना घट्ट झाकणे बसवावीत किंवा जुनी साडी, चादर, धोतर यांनी बांधून झाकून ठेवावीत, म्हणजे डास त्यात जाऊन अंडी घालणार नाहीत.
घराच्या गच्चीवर, आजूबाजूला, अंगणात कोठेही पाणी साचू देऊ नये. भंगार सामान उघड्यावर टाकू नये. उदाहरणार्थ टायर्स, प्लास्टिक सामान, कुंड्या, टाकाऊ वस्तू इत्यादी. अशा सामानात पावसाचे पाणी साठून त्यात डेंग्यूच्या डासांची पैदास होते. घरातील कूलर्स, फ्रीजच्या पाठीमागील ट्रे हे देखील वेळोवेळी कोरडे करावेत. लक्षात ठेवा, नुसत्या फवारणीने डास घनता कमी होत नाही, तर त्यासाठी डास पैदास ठिकाणे नष्ट करणे ही आपल्या सर्वांची जबाबदारी आहे. कोणताही ताप अंगावर न काढता जवळच्या शासकीय रुग्णालयात मोफत औषधोपचार घ्या. अशा प्रकारे नागरिकांनी सहकार्य केल्यास डेंग्यूचा प्रसार रोखणे सहज शक्य आहे.
तात्पुरत्या स्वरूपात स्थलांतरित केलेल्या सिव्हिल रुग्णालयात उपचार करताना रुग्णांची आभाळ होऊ नये याची दक्षता घेतली जात असताना आता त्यांच्या नातेवाईकांची देखील गैरसोय होणार नाही याकडे रुग्णालय प्रशासनानं लक्ष दिलंय. रुग्णालयात उपचार घेण्यासाठी येणाऱ्या रुग्णांच्या नातेवाईक व मित्रमंडळींची जेवणासाठी चांगलीच तारांबळ उडते. अनेक वेळा त्यांना रस्त्यावर वडापाव, चहा, बिस्किट खाण्याची परिस्थिती असते, परंतु सिव्हिल रुग्णालयात रुग्णांच्या नातेवाईकांसाठी दुपारी आणि रात्रीच्या सत्रात मोफत जेवणाची सोय केली आहे. रुग्णालयात दर दिवशी सुमारे 500 ते 600 रुग्ण उपचार घेण्यासाठी येतात. यामध्ये ठाणे, पालघर जिल्ह्याच्या शहरी, ग्रामीण आणि दुर्गम आदिवासी पाड्यातील रुग्णांची संख्या अधिक असते. काही वेळा रुग्ण ऍडमिट झाल्यावर त्यांच्या नातेवाईकांना रुग्णालयातच थांबावं लागतं. मात्र जेवणाची गैरसोय होणार नाही याची दक्षता घेत जिल्हा शल्य चिकित्सक डॉक्टर कैलास पवार आणि अतिरिक्त जिल्हा शल्य चिकित्सक डॉक्टर धीरज महांगडे यांच्या मार्गदर्शनाखाली अक्षय चैतन्य आणि समतोल फाउंडेशन या सामाजिक संस्थांनी मोफत जेवणाची सोय केली आहे.
इकडे आपल्या ठाणे जिल्हा सिव्हिल हॉस्पिटलला बऱ्याच लांबून, म्हणजे बेसिकली माळशेज घाटाच्या पायथ्यापासून तर कसारा घाट असेल किंवा इतर जव्हार, मोखाडा आणि पालघरवरनं, गुजरात बॉर्डरवरनं पेशंट इथे येत असतात आणि हे यासाठी रेफरल सेंटर जवळपास हा मोठा हॉस्पिटल असल्यामुळे बरेच रुग्ण इथे येत असतात. म्हणजे रुग्ण येताना खूप हे जे गव्हर्नमेंट हॉस्पिटल येणारे रुग्ण खूप गरीब असतात, त्यांच्याकडे खर्च करायला पैसा नसतो, मेडिसिनला पैसा नसतो. आणि सगळ्यात महत्त्वाचं, इकडे एकदा रुग्ण ॲडमिट झाला, ऑपरेट झालं तर कमी 7 ते 10 दिवस राहावं लागतं. एखादा बाळ सिरियस असेल तर कधी 8-8, 10-10 दिवस राहावं लागतं किंवा त्याच्यापेक्षा जास्त वेळ यांना राहावं लागतं. इकडे सगळ्यात जास्त यांचे जे रुग्णाचे हाल असतात, त्यांना पैसा नसल्यामुळे ते बाहेर जाऊन जेवू शकत नाही, हॉटेलचं जेवण अफोर्ड करू शकत नाही आणि मग ते जेवणाचे खरोखर खूपच हाल होतात. वडापावावर जगतील किंवा मग चहा बिस्किट्सवर किंवा साध्या बिस्किटच्या पुड्यावर दिवसेंदिवस हे काढतात. ही गोष्ट थोडीशी मनाला चटका देणारी आहे. त्या अंगाने आम्ही इथे दोन संस्था आहेत, समतोल फाउंडेशन आणि इस्कॉनचं, इस्कॉन आणि अँकर कंपनी. सकाळच्या वेळेस इस्कॉन आणि अँकर कंपनीचे लोक जेवढे नातेवाईक पेशंट, जेवढे ॲडमिट पेशंट आहेत, त्याच्या नातेवाईकांना जवळपास 250 लोकांपर्यंत हे लोक डेली 250-300 लोकांपर्यंत जेवण सकाळी देतात. आणि संध्याकाळी समतोल फाउंडेशन आपल्या ठाण्यातले आहे, ह्या लोकांचं संध्याकाळी जेवढे नातेवाईक इकडे राहतात त्या लोकांना इथे जेवण दिलं जातं आणि अतिशय सकस आणि चांगल्या पद्धतीचं शुद्ध जेवण लोकांना दिलं जातं आणि पोट भरून अन्न दिलं जातं. ही अतिशय समाधानाची गोष्ट आहे की जे नातेवाईक ज्यांची फरफट होते, त्यांना पैसा नाही नसल्यामुळे उपाशी पोटी राहावं लागतं, त्या लोकांचा प्रश्न त्या अंगाने मार्गी लागल्यामुळे खरोखर त्या समतोल फाउंडेशन असेल, इस्कॉन संस्था असेल आणि अँकर कंपनी यांना आम्ही खरंच धन्यवाद देतो. आणि आमचे रुग्ण आताही बघितलं तुम्ही, तर जेवण वाटपाचा कार्यक्रम चालू आहे. हे लोक बिचारे कुठेही बसतात, जेवतात, त्यांची पाण्याची व्यवस्था केलेली आहे आणि त्या जेवण सप्लाय करण्यासाठी एक वेगळी व्यवस्था आम्ही करून दिलेली आहे. नवीन हॉस्पिटल त्यांना आम्ही ती व्यवस्था करून देणार आहे आणि अतिशय हे पुण्याचं काम आहे आणि त्याच्यामुळे खरोखर हे लोक जेवतात पोट भरून आणि त्यांच्याकडे जो समाधान बघून आपल्याला खरोखर त्याचं समाधान वाटतो. आणि अशाच सेवाभावी संस्थांनी जर असे काही मदत केली अजूनही काही तर नक्कीच रुग्णांच्या नातेवाईकांना, रुग्णांचा फायदा होईल.
महाराष्ट्रद्रोही उद्धव ठाकरे, शरद पवार यांना धडा शिकवा, भाजपा प्रदेश मुख्य प्रवक्ते केशव उपाध्ये यांचं आवाहन. महाविकास आघाडी सरकार सत्तेत असताना 2.5 वर्षात मुंबई मेट्रो, जलयुक्त शिवार, मराठवाडा वॉटर ग्रीड असे महाराष्ट्राच्या विकासाचे प्रकल्प बंद करून महाराष्ट्राशी द्रोह करणाऱ्या उद्धव ठाकरे यांना आणि त्यांना पाठिंबा देणाऱ्या शरद पवार यांना लोकसभा निवडणुकीत मतदारांनी धडा शिकवावा असं आवाहन भारतीय जनता पार्टीचे प्रदेश मुख्य प्रवक्ते केशव उपाध्ये यांनी केलंय. महाराष्ट्राचा 64वा स्थापना दिन साजरा होताना महाराष्ट्राच्या विकासात अडथळे निर्माण करणाऱ्या उद्धव ठाकरे यांच्या मुख्यमंत्रीपदाच्या कार्यकाळात राज्याला प्रगतीपथावर नेणारे प्रकल्प कसे बंद पाडले गेले याची मतदारांना आठवण करून देणं आवश्यक आहे, असेही उपाध्ये यांनी सांगितलंय. तर उपाध्ये यांनी सांगितले की 2019च्या विधानसभा निवडणुकीत मतदारांनी भारतीय जनता पार्टी आणि शिवसेना युतीला स्पष्ट बहुमत दिलं होतं. त्यावेळी उद्धव ठाकरे यांच्या मुख्यमंत्रीपदाच्या महत्वाकांक्षेला खतपाणी घालून शरद पवार यांनी राज्यात अस्थिरता निर्माण केली. उद्धव ठाकरे यांनी देवेंद्र फडणवीस यांच्या मुख्यमंत्रीपदाच्या कार्यकाळात महाराष्ट्राच्या प्रगतीसाठी घेतलेले अनेक प्रकल्प बंद करून, स्थगित करून महाराष्ट्राच्या विकासात अडथळे निर्माण केल्याचा आरोप त्यांनी केला आणि या संदर्भात त्यांनी प्रतिक्रिया दिली. पाहुयात.
आज महाराष्ट्र दिन आहे आणि महाराष्ट्र 64वा महाराष्ट्र दिन साजरा करत असताना भारतीय जनता पार्टी असं मानते की महाराष्ट्रातील जनता महाराष्ट्राच्या विकासासाठी द्रोह करणाऱ्या शरद पवार आणि उद्धव ठाकरे यांना आगामी काळामध्ये धडा शिकवल्याशिवाय राहणार नाही. 2019 मध्ये महायुतीला स्पष्ट बहुमत मिळालं होतं, पण सत्तेसाठी जनतेचा विश्वासघात तर उद्धव ठाकरे यांनी केलाच, पण त्यावेळचे मुख्यमंत्री उद्धव ठाकरे आणि शरद पवार यांनी महाराष्ट्रातल्या जनतेच्या विविध विकासाच्या योजना बंद केल्या. एका अर्थाने महाराष्ट्राच्या जनतेशी केलेला हा द्रोह आहे, हा महाराष्ट्र द्रोहच आहे. उदाहरणार्थ मुंबईतल्या अत्यंत आवश्यक असणाऱ्या मेट्रोचं काम, ज्याला सर्व प्रकारच्या न्यायालयीन पर्यावरण परवानग्या मिळाल्या होत्या, तो अट्टहासाने त्याला तो दिरंगाई केली, ज्याचा परिणाम 10,000 कोटीचा खर्च वाढण्यात झाला. मराठवाड्याचं वॉटर ग्रीड सारखा प्रकल्प, ज्यातनं 11 धरणं जोडली जाणार होती, ही धरणं जोडली गेल्यानंतर मराठवाड्याचा जो दुष्काळी भाग आहे तिथला पाण्याचा प्रश्न कायमस्वरूपी सुटला असता. पण ही मराठवाडा वॉटर ग्रीडची योजना जी 25,000 कोटीची होती, जी 10,000 कोटी देवेंद्रजींनी मंजूर केले होते, ती योजना बंद करण्याचं काम त्यावेळचे मुख्यमंत्री उद्धव ठाकरे आणि शरद सरकारचे प्रमुख शरद पवार यांनी केलं. आणि म्हणून आम्ही त्यांना म्हटलं की हे महाराष्ट्र द्रोही आहेत, त्यांना जनतेने धडा शिकवला पाहिजे. तिसरं, वैधानिक विकास मंडळ, म्हणजे विदर्भ वैधानिक विकास महामंडळ असेल, अन्य विकास महामंडळ असतील, ती राज्यपालांच्या आदेशाने सुरू झाली होती. ती त्या मागास जो महाराष्ट्रातला विदर्भ मराठवाडाचा मागास भाग आहे त्याच्या विकासासाठी सुरू झाली होती. ती बंद करण्याचं काम सुद्धा या ठिकाणी उद्धव ठाकरे मुख्यमंत्री असताना झालं. आणि त्यावेळी सुद्धा वारंवार भारतीय जनता पार्टीच्या नेत्यांनी त्यावेळी विनंती केली की सुरू केली पाहिजे, पण त्याकडे लक्ष दिलं गेलं नाही. अशी मोठी प्रगतीला शरद पवार आणि उद्धव ठाकरे या सरकारमध्ये ते प्रमुख होते. जे शरद पवार होते, मुख्यमंत्री उद्धव ठाकरे होते, त्या महाविकास आघाडीमध्ये झालं आणि ज्याचा परिणाम महाराष्ट्रातल्या जनतेला भोगावा लागतोय. जलशिवार सारखी योजना जी फ्लॅगशिप योजना होती ती बंद करण्याचं पाप या सरकारने केलं होतं, त्या सरकारने केलं होतं. आणि म्हणून अशा प्रकारे महाराष्ट्र दिन साजरा करत असताना महाराष्ट्राच्या विकासाला, महाराष्ट्रात अस्थिरतेमध्ये लोटणाऱ्या महाराष्ट्राच्या विकासाला खीळ घालणाऱ्या महाराष्ट्र द्रोह्यांना महाराष्ट्रातील जनता धडा शिकवेल, नाकारेल, हा विश्वास या निमित्ताने आहे.